एक तर अ, अ, सांगण्यासाठी मला तसा अभिमानच वाटतो की अ, मी त्यांच्याबरोबर, लताबाई, आशाबाई त्यांच्याबरोबर मी कोरस गायले. ग्रुप सिंगिंग जे असतं.
ओ हां हां हां.
आणि त्यांच्याकडनं खूप, म्हणजे आम्ही ऑब्झर्व करत असा, म्हणजे ज- जेव्हा जायचो तेव्हा त्या कशा गातात, त्यांचं म्हणजे एक्सप्रेशन्स, हे सगळं आम्ही अम, त्यांच्याकडनं बरंच शिकायला मिळालं.
हं, हं.
आणि कुठेतरी असं आम्ही नेहमी म्हणतो की जे लताबाई, आशाबाई, किशोरदा, मोहम्मद रफी हे स्कूल आहे, ही शाळाच आहे. म्हणजे त्यांच्याकडनं आम्हाला खूप शिकायला मिळालं. कारण अ, आणि काय होतं की कोरस सिंगिंग करत करत मी डबिंग खूप गायले.
हं.
डबिंग म्हणजे म्हणजे काय होतं की कोरस गाता गाता अ, आता लक्ष्मीकांत प्यारेलालकडे मी सगळ्यात आधी गौतम गोविंदा जेव्हा फिल्म आली त्याच्यात मी बॅकग्राऊंडसाठी कोरस गायले होते.
हं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
आणि मग काय होतं की कुठेतरी ना त्यांना एखादा सोलो आलाप पाहिजे असेल तर ते एक दोन तीन जणांकडनं गाऊन घेतात, कोणाचा आवाज मॅच होतो, कोणाचा चांगला, असं करून मग ते आलाप बॅकग्राऊंडमध्ये.
हं. हो.
आणि मी असं करत करत अ, मी डबिंग गायले पहिलं माझं याराना फिल्मसाठी.
ओ, कोणतं गाणं?
याराना ते अ, याराना याराना टायटल सॉन्गच आहे आणि ते अमिताभ बच्चन आणि अ, अमजद खान होते त्यावेळी.
हं, हं. हां, हो, हो, हो.
ते दोघं लहान असताना असे चढत जातात असं डोंगरावरनं असे, तेव्हा ते बॅकग्राऊंड म्युझिक आहे.
हं. हं.
ते गाणं बॅकग्राऊंडला आहे, पण ते काय आहे की अल्बममध्ये किशोरदांचीच गाणी आहेत, फिमेल नाही आहे.
ओ. हं, हं, हं. हं.
फिल्ममध्ये माझं गाणं आहे फक्त, अ, सिनेमामध्ये माझं गाणं आहे.
ओ. हं, हं, हं.
ते मी पहिलं गायले. त्याच्यानंतर मग अ, ते राजेश रोशनचं होतं.
हो.
आणि मग नंतर मी राजेश रोशनचं गात गेले, गात गेले डबिंग्स, कारण हा ही पटकन पिकअप पण करते आणि आवाज चांगला आहे.
हं, हं, हं.
आणि डबिंग म्हणजे तुम्हाला माहिती असेलच काय की त्या काळात अ, लताबाई, आशाबाई बाहेर जेव्हा शोजसाठी खूप जायचे तेव्हा सेट्स खूप लागायचे असे, म्हणजे मेहबूब स्टुडिओमध्ये वगैरे.
हो. हं, हं, हं.
आणि सेट्स खूप लागायचे तेव्हा त्यांच्यासाठी वेट करणं हे कुठेतरी म्हणजे प्रोड्युसरला पण थोडं परवडण्यासारखं.
परवडणारं नसायचं. हं, हं.
तेव्हा मग ते पिक्चराईज करताना एखाद्या चा चांगल्या आवाजाच्या मुलीकडनं गाऊन घेणार आणि त्या आवाजात पिक्चराईज होणार.
हं. हं, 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 हं.
आणि मग जेव्हा अल्बम निघतो तेव्हा मेन सिंगर जी असेल म्हणजे माझं गाणं पुसलं जाणार, पण त्यांचं काय असतं की म्युझिक ट्रॅक आणि व्हॉईस ट्रॅक वेगळा असतो.
ओ. हं, हं, हं.
म्युझिक ते फायनल घेतात आणि मग नुसतं येऊन लताबाई, आशाबाई कुणीही मेन ते येऊन डब करतात आणि मग ते त्यांचं अल्बममध्ये येतं.
गाऊन जात. हं, हं, हं. पण अशा किती प्रसिद्ध गाण्यांना लताबाई आणि आशाबाईंच्या किती प्रसिद्ध गाण्यांना तुम्ही डबिंग केलंय, की जे खरं तर अभिनेत्रींनी तुमच्या आवाजावर ठेका धरलाय.
हां. हां.
हां, आणि नंतर त्याला मग आशाबाई आणि लताबाईंचा आवाज गेला. अशी किती गाणी आहेत?
हो, हो.
म्हणजे कोणती मोजकी जी प्रसिद्ध झालेत, जे सिनेमे, जी गाणी
खूप गाणी आहेत म्हणजे अ, लताबाईंची अ, शिवहरींचं म्हणजे चांदनी फिल्मचं ते यश चोप्रांचं.
की जी तुम्ही गायली आहेत? हो. यश चोप्राचा सिनेमा. हां. हं, हं.
ते अ, तेरे मेरे होठों पे मिठे मिठे.
हो, जे अ, श्रीदेवी आणि अ, ऋषी कपूर यांच्यावर चित्रित केलं गेलंय.
हो, हो, हो. त्यांचं. ते मी डबिंग गायले होते आणि त्यांच्याकडे यशजींकडे लताबाईच गायच्या नेहमी म्हणजे आणि ते गाणं त्यांचंच आणि मग त्यांनी अ, त्याच्यानंतर एक अ, गाणं आलं ते अ, रंग भरे बादल ते ते मी अ, गायले होते आणि अ, तुम्ही विचारलं लताबाईंचं, आशाबाईंचं, पण मी हे थोडंसं असं सांगते की लताबाईंचं अ, हे गाणं जे आहे रंग भरे ते थोडंसं पॅपी टाईप होतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा. हो, हो. हो, हो, हो. हं. हं.
मग ते लताबाईंच्या स्टाईलचं नव्हतं.
हं, हं. नव्हतं. हां.
तर ते अ, अ, तेव्हा यशजी काय बोलले की ही एवढी चांगली गाती आहे मुलगी, तर हिला एक गाणं देऊया असं म्हणून त्यांनी ते मला त्यासाठी मला बोलवलं.
हं.
मी आणि जॉली मुखर्जी.
हं, हं, हं. हो. हं.
आणि जेव्हा ते गाणं झालं आणि जॉली मुखर्जी चांगले मित्रच आहेत, तर आम्ही असं खूप मस्ती-वस्ती करून, हसून वगैरे एक्सप्रेशन्स आणि असं देऊन आम्ही ते गायलो आणि ते इतकं सुंदर झालं आणि त्या त्याच्यावर पिक्चराइज झालं श्रीदेवींचं.
हं, हं, हं. हं, हं. हं.
तर त्यांना ते इतकं आवडलं, त्यांनी म्हटलं नाही हे मी गाणार गाणं.
श्रीदेवी असं म्हणाले.
श्रीदेवी म्हणाल्या की हे गाणं मी गाणार. म्हणून ते शेवटी जे चांदनी ते जे आहे हां, ते माझंच आहे.
हां, वरचा सूर. हां, हां.
पण हे गाणं आणि त्यामुळे काय झालं की यशजींना थोडंसं असं वाटलं की दोन गाणी हिची गेली.
हो.
ते थोडंसं त्यांना वाईट वाटलं म्हणून मग त्यांनी एक अ, म्हणजे ते लगी आज गाण्याला फ्लूट होते तिथे.
हम्म. अच्छा, जे विनोद खन्ना यांच्यावर चित्रित झालंय सुरेश वाडकर यांच्या आवाजात, लगी आज सावन की फिर जो झडी.
हो, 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 हो. हो, जुही चावलावर ते चित्रित झालं.
हां, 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 हां. आणि तो जो आलाप आहे जो जुही चावलाच्या ह्याच्यात आहे, आचा आलाप, आता मी गात नाही.
हो. तर हां, तो आलाप जो आहे त्याचं काय झालं की ते ऑलरेडी गाणं पूर्ण झालं होतं आणि ते जे आलाप आहे त्याच्यावर हर शिवहरी नाही हरिजींनी फ्लूट वाजवलेले त्याच्यावर.
पण तो हां, हां. हं, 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 हं. हां. ओह!
तर त्यांनी मग फ्लूट काढून माझा आवाज तिथे हे केला.
वाह, वाह, वाह! आणि
म्हणजे त्यांना असं वाटलं की सुरेश वाडकर बरोबर anupama deshpande, मग ह्या अल्बममध्ये हिचं नाव असायला पाहिजे.
ओह!
म्हणून वाटलं त्यांना, म्हणजे ते एक लाईक करायचे, म्हणजे चांगली गाणारी आहे असं.
पण त्यांना ते वाटणं महत्वाचं आहे. हो. हं, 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 हं.
तसं झालं ते.
यशजींसोबत आणखी असा कार काम करण्याचा अनुभव कधी आलाय त्यानंतर, चांदणीनंतर?
चांदनीनंतर अ, अ, मला वाटतं दिलीप सेन, समीर सेनकडे मी गायले होते.
हं. हं.
म्हणजे ते मी, कविता कविता कृष्णमूर्ती आणि असं म्हणजे दोन फिमेल, दोन मेल असे त्याच्यात गायलेली असं.
हां. हं, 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 हं. हं, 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 हं. हे लता दीदींचं झालं, की ज्यांची गाणी ओरिजिनल आधी तुम्ही गायली आहेत आणि मग त्यांनी गायली आहेत.
हो, हो, हो.
म्हणजे खरं तर तुमच्या आवाजावर अभिनेत्रींनी पाय त्यांचे थिरकवलेत.
हो. हो, हो, हो.
पण आशाताईंचं अशी कोणती गाणी आहेत जी तुम्हाला आठवतायत, की जी त्यांनी तुम्ही डब केली आहेत?
आशाताईंचं अ, मला असं वाटतं की ते अ, राजेश रोशनचंच असेल की अंग्रेजी में कहते हैं की I love you.
oh! हो, हो, हो. हो, माहिती आहे गाणं ते.
हां, ते लताबाईंचं आहे की आशाबाईंचं म्हणजे मला तितकं हे नाही मला वाटतं.
हं. हं.
पण ते गाणं पण मी गायले होते.
हं, हं.
बरीच गाणी लताबाईंची, आशाबाईंची बरीच मी डबिंग केलेली आहेत आणि त्यामुळे काय झालं, काही-काही गाणी माझी राहिली.
हं.
कारण पिक्चराइज करताना अ, त्यांना ते सारखं काय होतं, की शूटिंगच्या वेळी ना ते गाणं सारखं वाजतं.
हम्म.
आणि मग कुठेतरी त्यांना असं छान वाटतं. ते तेच राहतं. आणि मेन सिंगर जे आहेत त्यांना वेळ नसेल किंवा असं काही असेल, त्यांचं पेमेंट जास्त वगैरे असं काही असेल, तर मग हां, ये अच्छा गा रही है, यही रखो असं होतं.
हं, हं. हं, हं. हं.
असं बऱ्याच वेळा झालेलं आहे.
पण असं व्हायचं का म्हणजे लता दीदींसाठी तुम्ही म्हणताय, की आधी डबिंग केलेलं आशाताईंसाठी, पण त्यांच्यासोबत प्रत्यक्ष त्यांना भेटण्याचा, त्यांच्याशी बोलण्याचा किंवा त्यावेळेला त्यांनी काही गोष्टी तुमच्या सोबत एक सल्ला म्हणतो आपण तसं शेअर करण्याचा, असे काही प्रसंग आलेत?
हां.
काही अनुभव, काही किस्से, काही आठवणी आहेत तुमच्याकडे या दोघींच्या?
अ, आठवणी म्हणजे एक अ, मला आठवतं, की मी कोरस गायला गेले होते उषा खन्नाकडे फेमस स्टुडिओमध्ये आणि तेव्हा आशाताई तिथे होत्या, दुसऱ्या गाण्याला का असं आल्या होत्या त्या.
हो. हं.
तर त्यांना एक सवय म्हणजे त्या बसल्या होत्या सोफ्यावर आणि मी अशी उभी होते.
हं.
तर त्यांनी मला असं त्यावेळी असं जवळ घेतलं आणि म्हणाले, "अगं किती उंच गातेस." म्हणजे माझं गाणं ऐकलं असेल त्यांनी डबिंग, म्हणजे "किती उंच गाते तू, म्हणजे असं छान रेंज" वगैरे असं थोडंसं कौतुक केलं होतं त्यांनी.
हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे एवढंच. आणि लताबाईंचं म्हणजे ते तुम आशा विश्वास ते गाणं जे आहे अ, ह्याच्यातलं ना मला वाटतं स्मिता पाटील आणि त्या होत्या.
हं, हं, हं. अर्थ सिनेमातलं?
नाही, नाही. तुम आशा विश्वास हमारे उंबरठा.
मग? उंबरठा. हां, हां, हां.
उंबरठा आणि सुबहमध्ये दोन्ही पिक्चर म्हणजे हे मराठीत होतं उंबरठा आणि सुबह हिंदीमध्ये होतं.
हां. हं.
तर ते सुबहमधलं तुम आशा विश्वास ही प्रार्थना, तेव्हा कोरस म्हणजे ते बरंच मला वाटतं दूरदर्शनवर वगैरे ते बरंच आलंय.
हं, हं, हं. हं. हं, हं.
तेव्हा आम्ही एक चार जण होतो कोरसला. तेव्हा लताबाईंकडे म्हणजे बोलणं झालं आणि त्या इतक्या छान म्हणजे जवळ बसून वगैरे म्हणजे काही असं टिप्स वगैरे अशा नाही. फक्त आम्ही त्यांना ऑब्झर्व्ह करणं हेच आम्हाला खूप छान.
आणि त्यांनी ते करून देणं, ते पण महत्वाचं आहे.
हां.
कारण मोठ्या लोकांचं असतं, की आपण जे काय करतो ते इथपर्यंत पोहोचलं नाही पाहिजे.
ते आहे, पण हां. नाही पण त्यांचं असं नाही म्हणजे आणि काय आहे, की एक थोडासा माझा स्वभाव असा होता, की मी होता आणि आहे पण, की आता कोरस गायला जरी गेले, तरी काही जण म्हणजे असं गप्पा वगैरे असतं, तसं नाही.
<chuckles> हं.
तुम्हाला जितकं शिकायला मिळतं ह्यांच्याकडनं, तेवढं शिकून घ्या.
हं. बरोबर. हं, हं.
तुमचे डोळे आणि कान तुम्ही उघडे ठेवा, <chuckles> तोंड बंद आणि तसं.
हं, हं, हं.
म्हणजे ते एक असतं, शिकायला खूप मिळतं म्हणजे यांच्याकडनं सगळ्यांकडनं.
हं, हं. हं, हं.
इव्हन किशोरदांकडनं म्हणजे पण मला खूप अ, जसं अ
कारण मी असं आता आमच्या पिढीने तर ऐक आम्ही ऐकूनच आहोत, की ते खूप असे गप्पिष्ट किंवा मजा-मस्करी करणारे, की खूप हॅपनिंग असायचं. ते जेव्हा यायचे गायला तेव्हा पूर्ण वातावरण असं लाईव्ह होऊन जायचं.
हो, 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 हो.
मग हे अशा त्या वातावरणाविषयी त्यांची एंट्री आणि तिथलं बदललेलं वातावरण तुम्ही जवळून अनुभवलं असेल, ते आम्हाला सांगा ना?
बदललेलं असतं. हो. ते अ, म्हणजे मी त्या तेव्हा मी स्टुडिओत नव्हते. पण हा खूप मोठा किस्सा आहे, की एक कुठलंतरी बप्पी लहरींचं गाणं होतं.
हं.
खूप सॅड ते मंजिले मला वाटतं ते त्यांचं एक मंजिले कुठलंतरी एक गाणं आहे.
हं. हं.
असं खूप असं सॅड गाणं आणि जेव्हा ते आले, एंटर झाले आणि खूप मस्ती, मस्ती, मस्ती करायला लागले. सगळ्यांना हसवून कोणाची मस्करी असं.
हं.
तर ते तसं केल्यावर बप्पीदा म्हणतात, की "अभी तो मेरा गाना गया."
<clears throat> <laughs>
म्हणजे मूड एकदम चेंज ना, पण जेव्हा ते मायक्रोफोनवर गेले आणि जे ते गायले ना, तेव्हा त्यांचं अगदी म्हणजे लोकांच्या डोळ्यातनं पाणी आलं.
चेंज, हां. हं, हं.
इतकं इतपत त्यांचा मूड.
हं.